मुंबईच्या विकासाचा कोहिनूर असलेला प्रकल्प म्हणजे धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारा रस्ता प्रकल्प, म्हणजेच मुंबईचा ड्रीम प्रोजेक्ट कोस्टल रोड. दक्षिण मुंबईतील महत्त्वाचा असलेला हा प्रकल्प, यामुळे दक्षिण मुंबई आणि मुंबई उपनगर अगदी जवळ येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वांद्रे वरळी सी लिंक आणि कोस्टल रोड जोडणाऱ्या पुलाचे लोकार्पण झाले आहे. आता मरीन ड्राईव्हवरून वांद्र्याला अवघ्या 12 मिनिटात पोहोचता येणार आहे. यामुळे मुंबईकरांच्या प्रवासाचा वेळ वाचत असून 70% वेळ आणि 30% इंधन बचत होणार आहे. तर मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून देखील सुटका होणार आहे. तसेच मुंबईतील वाहनांमुळे होणारे प्रदूषण कमी होऊन कामाची गती वाढणार आहे. महाराष्ट्रात आणि मुंबईत असे विकास प्रकल्प नव्याने येण्यासाठी पुन्हा एकदा शिंदे सरकारच हवे आहे आणि याच विकास प्रकल्पांना घेऊन येण्यासाठी शिंदे सरकार कटिबद्ध आहे.